नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व ठाकरे एकत्र येणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मात्र यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान कल्याण लोकसभेत उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार खरंच लढणार आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे की उद्धव ठाकरे अडचणीत आले तर मी त्यांना मदत करणार, त्यामुळे हे फसवाफसवीचे राजकारण सुरू आहे, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान कल्याण लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहम्मद शहाबुद्दीन शेख यांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर उल्हासनगरमध्ये आले होते. तसेच शिर्डीमध्ये लोखंडे, वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीतील लढतीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. दरम्यान लोखंडे म्हणतात वाकचौरे खुडूक कोंबडी, तर वाकचौरे म्हणतात मी अंडे देणारी कोंबडी. मात्र वंचितच्या रुपवतेंनी कोंबडी असो की अंडे ते आम्ही प्रेशर कुकरमध्ये शिजवणार असं म्हणत विरोधकांना आपल्या विजयाचा विश्वास बोलून दाखवला आहे. एवढंच नाही तर देशातल्या जनतेने आता ठरवलंय की दिल्लीतले इंजिन बदलायचं असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला आहे. तसंच नकली शिवसेना म्हणणाऱ्यांना बेअकली म्हणत ठाकरेंनी टोलाही लगावला आहे.